भवानी पेठेतील सातशे शहाऐंशी झोपडपट्टी येथे वेल्डिंगची ठिणगी पडून लागलेल्या आगीत चार घरे जळून खाक, सुदैवाने जीवितहानी नाही. सोलापूर शहरातील भवानीपेठ येथील सातशे शहाऐंशी झोपडपट्टी येथे इमारतीचे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी वेल्डिंग करताना वेल्डिंगची ठिणगी शेजारच्या घरांवरील कपड्याच्या चिंध्यावर पडून लागलेल्या आगीत चार घरे जळून खाक झाली. ही दुर्घटना गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. या चारही घरात कोणीही सदस्य हजर नसल्याने होणारी जीवितहानी टळली आहे. आग लागल्यानंतर शेजाऱ्यांनी तात्काळ अग्निशामक दल आणि जोडभावीपेठ पोलिसांना माहिती दिली असता तात्काळ घटनास्थळी अग्निशामक दलाच्या गाड्या हजर झाल्या आणि लागलेली आग तात्काळ आटोक्यात आणली. यात झालेल्या एकूण नुकसानीची माहिती मात्र अद्याप मिळू शकली नाही. यावेळी जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी हजर होते. या संदर्भात नुकसानग्रस्त शमा शेख यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. यावेळी बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती.
कशामुळे झाला?
आम्ही सगळेजण बाहेर बसलो होतो. शेजारचे लोक घर बांधायला लागले, ते वेल्डिंग करायला लागलेत. काय तर चिंगी बिंगी उडली असेल, चिंदीला लागून चिनी सगळं जळालं.
एकूण किती नुकसान झालं आहे तुमचं?
नुकसान तर सांगू सांगू शकत नाही. पूर्ण संपूर्ण घर जळलंय माझं, काय पण राहिलं नाही.
तुमच्याबरोबर घराबरोबर अजून किती घर
फक्त माझं देव देव बाहेर काढले मी, बाकी काय काढलं नाही. सगळं तसंच आहे.
किती घरं किती घरं जळाले एकूण?
चार घर आहेत.
किती वाजता झालं हे?
आता अर्धा तास झालं.
तास पहिला.